महाराष्ट्र पोलीस व्हायचं आहे मग अगदी बरोबर व्हिडिओ तुम्ही निवडला आहे. पोलीस भरती होण्याकरिता शारीरिक व शैक्षणिक पात्रता काय असते, नाही म्हणजे पोलीस भरती होण्याकरिता आपण शारीरिक पात्र आहोत का किंवा मग शैक्षणिक पात्र आहोत का, आपल्याला पोलीस भरतीमध्ये फॉर्म भरता येतो का, हे प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचे आहेत. त्यानंतर मैदानी चाचणी कशी असते व लेखी परीक्षेचं स्वरूप नेमकं काय असतं, पोलीस भरतीसाठी नेमका कोणता अभ्यासक्रम लागतो, तर पोलीस भरती होण्याकरिता कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत व पोलीस भरतीला नवीन मुलामुलींनी सुरुवात कशी करावी, तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. व आपल्या याच चॅनलवरती पोलीस भरतीचे सर्व विषय आपण शिकवत आहोत. तरी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथं जाऊन प्रत्येक विषयातील प्रत्येक घटकाचा अगदी सुटसुटीतरित्या अभ्यास करू शकतात. सुरुवात करूया आजच्या या भागाला. तर नादवर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shivshambho_career_academyच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोलीस भरती संबंधित सविस्तर माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी आपला पहिला प्रश्न, महाराष्ट्र पोलीस शिपाई पदाकरिता शैक्षणिक पात्रता काय पाहिजे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती होण्याकरिता तुम्ही बारावी पास असणं गरजेचं आहे. मग तुम्ही ते कोणत्याही शाखेतून असलं तर या ठिकाणी चालतं, जसं की आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या कोणत्याही शाखेतून तुम्ही जर बारावी पास असाल तर तुम्ही महाराष्ट्र पोलीस शिपाई या पदाकरिता पात्र आहात, म्हणजे तुम्ही या पदाकरिता फॉर्म भरू शकता. त्यानंतर ती शारीरिक पात्रता, जर तुम्ही पुरुष उमेदवार असाल तर तुमची उंची ही एकशे पासष्ट सेंटीमीटर पाहिजे. जर तुमची उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर असेल महाराष्ट्र पोलीस शिपाई या पदाकरिता पात्र आहात. यानंतर पुरुष उमेदवारासाठी छाती, छाती ही सुरुवातीला एकोणऐंशी सेंटीमीटर भरली पाहिजे व त्यानंतर फुगवून कमीत कमी पाच सेंटीमीटर भरली पाहिजे. तर पुरुषांसाठी शारीरिक पात्रतामध्ये उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर व छाती एकोणऐंशी सेंटीमीटर इतके लागते. जर तुम्ही महिला उमेदवार असाल तर तुमच्यासाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर उंची पाहिजे. जर महिला उमेदवार असाल आणि तुमची उंची जर एकशे पंचावन्न सेंटीमीटर असेल तर तुम्ही महाराष्ट्र पोलीस शिपाई या पदाकरिता पात्र आहात. आता समोरचा प्रश्न म्हणजे वयोमर्यादा. बघा, महाराष्ट्र पोलीस शिपाई या पदाकरिता जी वयोमर्यादा आहे ती सर्वसाधारण म्हणजेच ओपन कॅटेगरीला अठरा वर्ष पूर्ण पाहिजे ते अठ्ठावीस वर्षापर्यंत तुम्ही महाराष्ट्र पोलीस शिपाई या पदाकरिता फॉर्म भरू शकता. S C S T O B C त्यानंतर S C B C E W S यांना अठरा वर्ष पूर्ण झालेले पाहिजे, तर तेहतीस वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. यानंतर प्रकल्पग्रस्त व भूकंपग्रस्त उमेदवारांसाठी अठरा वर्ष ते पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. जर तुम्ही वयोमर्यादा, त्यानंतर शारीरिक पात्रता व शैक्षणिक पात्रता जर तुम्ही पात्र असेल तर तुम्ही महाराष्ट्र पोलीस शिपाई या पदाकरिता अर्ज करू शकता व महाराष्ट्र पोलीस दलात भरती होऊ शकता. मग आता पोलीस शिपाई या पदाकरिता नेमकं मैदानी चाचणी कशी असते ते आपण या ठिकाणी समजून घेऊ. बघा, जर तुम्ही पुरुष उमेदवार असाल तर तुम्हाला सर्वात पहिले सोळाशे मीटर असते. सोळाशे मीटर धावणे यामध्ये तुम्हाला पाच मिनिट दहा सेकंदाचा वेळ दिलेला असतो आणि सोळाशे मीटर धावण्यासाठी आपल्याला वीस गुण दिले जातात. त्यानंतर दोन नंबरला शंभर मीटर धावणे यासाठी आपल्याला अकरा पॉईंट पन्नास सेकंदाचा वेळ दिलेला असतो. तर शंभर मीटर धावण्यासाठी पंधरा गुण आपल्याला दिल्या जातात. तीन नंबर गोळाफेक, सात पॉईंट दोनशे साठ के जीचा गोळा आपल्याला साडेआठ मीटरच्या पुढे फेकावा लागतो. यासाठी आपल्याला एकूण पंधरा गुण दिले जातात. अशा पद्धतीनं मैदानी चाचणी पुरुषांसाठी असते. एकूण पन्नास गुणांची ही मैदानी चाचणी असते. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मार्क्स कट कसे केले जातात ते सांगणार आहोत. सोळाशे मीटर व शंभर मीटर धावण्यामध्ये जर आपण उशिरा त्या ठिकाणी पोहोचलो तर किती मिनिटाला किती मार्क्स आपल्याला मिळतात या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आता बघूया महिला उमेदवारांसाठी नेमकं कशी मैदानी चाचणी असते. तर बघा, महिला उमेदवारासाठी सुरुवातीला आठशे मीटर ज्यासाठी आपल्याला दोन पॉईंट पन्नास सेकंद इतका वेळ दिलेला असतो, तर त्यासाठी आपल्याला या ठिकाणी वीस गुण मिळतात. त्यानंतर शंभर मीटर धावणे यासाठी महिला उमेदवारांना चौदा सेकंद दिलेले असतात, तर यासाठी एकूण पंधरा गुण दिले जातात. तीन नंबरला येतो गोळाफेक. चार किलोचा गोळा आपल्याला सहा मीटरपेक्षा पुढे फेकायचा आहे आणि यासाठी आपल्याला या ठिकाणी पंधरा गुण दिले जातात. महिला उमेदवारांसाठी देखील एकूण पन्नास गुणांची मैदानी चाचणी होते. या चाचणीमधून आपण उत्तीर्ण झाल्यानंतर आपल्यासमोर येते लेखी परीक्षा. लेखी परीक्षामध्ये बघा, एकूण प्रश्न असतात शंभर, एकूण गुण शंभर, म्हणजे एक प्रश्न हा एक गुण असतो. त्यानंतर यासाठी वेळ आपल्याला नव्वद मिनिटे दिलेली असते. तर मग यामध्ये आपल्याला चार विषय असतात: मराठी भाषेचे व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी. या चार ते पाच विषयावरती आपला एकूण शंभर गुणांचा जो पेपर आहे तो या ठिकाणी होत असतो. यानंतर आपल्याला लागणारे कागदपत्रे, पोलीस भरतीसाठी आवश्यक कागदपत्रे लक्षात ठेवा. आधार कार्ड जे आपल्या सर्वांजवळ असतं, त्यानंतर दहावी उत्तीर्ण गुणपत्रक व बोर्ड प्रमाणपत्र म्हणजे मार्क मेमो आणि बोर्ड सर्टिफिकेट दहावी आणि बारावी दोन्ही वर्गाचे आपल्याकडं पाहिजे. त्यानंतर उच्चतम शैक्षणिक अर्हता असल्यास प्रमाणपत्र. जर तुमचं ग्रॅज्युएशन डिग्री कंप्लीट झालेली असेल आणि जर तुम्ही फॉर्म भरताना त्या ठिकाणी मेन्शन केलं तर तुम्हाला कागदपत्र तपासणीच्या वेळी उत्तम शैक्षणिक अर्हता असल्यास त्याचं प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहे. तुमच्या जातीनुसार जर तुम्हाला नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र लागत असेल तर तेही तुम्हाला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, जर दाखला हा कॉलेजमध्ये वगैरे असेल तर तुम्ही त्या ठिकाणाहून बोनाफाईड प्रमाणपत्र घेऊ शकता. दोघांमधून एक आपल्याला सादर करावं लागतं. त्यानंतर वय अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला जातीचे प्रमाणपत्र हे अनिवार्य आहे. तुम्ही जर पोलीस पाल्य असाल तर पोलीस पाल्य प्रमाणपत्र या ठिकाणी आपल्याला सादर करायचं आहे. जर तुम्ही पोलीस ड्रायव्हरसाठी फॉर्म भरणार असाल तर तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन या ठिकाणी कंपल्सरी आहे. ड्रायव्हिंग लायसन असल्यानंतरच तुम्ही ड्रायव्हरचा फॉर्म भरू शकतात. त्यानंतर जर तुम्ही पहिलेच होमगार्ड असाल तर होमगार्ड प्रमाणपत्र एक हजार पंच्याण्णव दिवसांचे आपल्याला त्या ठिकाणी सादर करावे लागते. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही जर ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र सादर करावा लागणार आहे फॉर्म भरतानाच. त्यानंतर विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेले खेळाडू प्रमाणपत्र, जर तुम्ही एक खेळाडू असाल आणि जर तुमच्याकडं विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेले प्रमाणपत्र असेल तर तुम्ही स्पोर्ट्समॅन म्हणजेच खेळाडू या प्रवर्गातून भरती मारू शकतात. त्यानंतर अंशकालीन पदवीधर प्रमाणपत्र, जर तुम्ही पदवीधर असाल तर या ठिकाणी अंशकालीन पदवीधर प्रमाणपत्र आपल्याला सादर करायचे आहे. यानंतर खुल्या प्रवर्गातील महिला उमेदवारांकरिता तीस टक्के आरक्षणाच्या सवलती प्रमाणपत्र, जर तुम्ही खुल्या प्रवर्गात महिला उमेदवार असाल तर तीस टक्के आरक्षणाचे जे सवलती प्रमाणपत्र आहे ते आपल्याला या ठिकाणी सादर करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जर प्रकल्पग्रस्त व भूकंपग्रस्त असाल तर तुम्हाला प्रमाणपत्र या ठिकाणी सादर करावं लागणार आहे. त्यानंतर संगणक परीक्षा उत्तीर्ण असल्यास त्याचे गुणपत्रक, M S C I T जर तुमची पूर्ण झालेली असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रमाणपत्र सादर करायचं आहे. जर भरती होता वेळी जर तुमच्याकडे प्रमाणपत्र नसेल तर भरती झाल्यानंतर तुम्हाला काही कालावधी दिला जातो, त्या कालावधीमध्ये तुम्हाला संगणक परीक्षा उत्तीर्ण असल्याचे गुणपत्रक त्या ठिकाणी सादर करायचे आहे. यानंतर अतिशय महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपण नवीन पोलीस भरतीला सुरुवात करत आहोत. आपल्याला जर पोलीस भरती व्हायचं आहे तर नेमकं आपण कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे किंवा मग नवीन मुलामुलींनी पोलीस भरतीची तयारी नेमकं कशा पद्धतीने चालू केली पाहिजे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती होण्याकरिता एक्केचाळीस प्लस किंवा मग त्रेचाळीस प्लस ग्राउंडची तयारी तुम्हाला करायची आहे व त्यानंतर लेखी परीक्षा ही पंच्याऐंशी प्लस गुणांची करायची आहे. हे ध्येय ठेवूनच तुम्हाला पोलीस भरतीमध्ये उतरायचं आहे आणि हे ध्येय डोळ्यासमोर ठेवूनच तुम्हाला पोलीस भरतीची तयारी करायची आहे. मैदानी चाचणी एक्केचाळीस ते त्रेचाळीस गुणांची झाली पाहिजे व लेखी परीक्षा पंच्याऐंशी प्लस आपली झाली पाहिजे. मग आता आपण नेमकं ग्राउंडची तयारी कशी करायची तर बघा, मैदानी चाचणी पूर्ण करण्यासाठी आपण रोज सकाळी सराव केला पाहिजे. रोज सकाळी हलके तीन ते पाच किलोमीटर धावा, जेणेकरून तुमच्या छातीला रनिंग करण्याची किंवा जास्त वेळ पळण्याची आपल्याला ठिकाणी सवय लागते. त्यानंतर दोनशे मीटर जोरात धावणे, चारशे मीटर जोरात धावणे, तुम्ही दोनशे मीटर चारशे मीटरच्या स्प्रिंट मारा, जेणेकरून तुम्हाला जोरात पळण्याची सवय लागेल. त्यानंतर शंभर मीटर झपाट्याने पळणे. बघा, शंभर मीटर झपाट्याने पळणे म्हणजे तुम्हाला शंभर मीटरची तयारी अगदी प्रॉपर करायची आहे, ज्या ठिकाणी आपण दहा ते बारा मार्क आपल्याला शंभर मीटरला आलेच पाहिजे जर आपण नवीन सुरुवात करतोय तर. त्यानंतर धावण्यासाठी महत्त्वाचा असणारा सर्व व्यायाम वर्कआउट जो आहे तो आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. जसं वॉर्मअप, वर्कआउट, स्ट्रेचिंग वगैरे या ठिकाणी आपल्याला सर्व गोष्टी करायच्या आहेत. तर पुशअप्स, स्क्वॅट्स, लंजेस, पुलअप्स हे व्यायाम तुम्हाला गोळाफेकसाठी खूप मदत करतील. तर हे व्यायाम तुम्ही गोळाफेकसाठी नक्की करा. आता बघूया लेखी परीक्षा. लेखी परीक्षामध्ये आपल्याला चार विषय असतात: मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य ज्ञान व त्यानंतर येते चालू घडामोडी. तर यांचा अभ्यास आपल्याला कसा करायचा आहे लक्षात घ्या. सर्वप्रथम आपल्याला अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे. बघा, काही विद्यार्थी मित्र नवीन पोलीस भरतीमध्ये उतरल्यानंतर प्रश्नपत्रिका सोडविणे, अवघड प्रश्नांचा सराव करणे, मधलाच एखादा चॅप्टर घेणे व त्यावर अभ्यास करणे असं काही करू नका. तुम्ही सर्वप्रथम अनुक्रमणिकानुसार अभ्यासक्रम एकदा पूर्ण करा. तुमचा अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर मग तुम्ही अवघड चॅप्टर, त्यानंतर तुम्ही मधले प्रश्न वगैरे अभ्यास करू शकतात, प्रश्नपत्रिका सोडवू शकतात. पण सुरुवातीला तुम्हाला अभ्यासक्रम हा पूर्ण करायचा आहे आणि जो धडा तुमचा पूर्ण होईल त्यावरील प्रश्न तुम्ही सोडवले पाहिजे, जेणेकरून जो धडा तुम्ही अभ्यासला आहे तो तुम्हाला किती समजला आहे किंवा मग त्यावरील प्रश्न तुम्हाला सोडवता येतात की नाही हे आपल्याला या ठिकाणी समजतं. त्यामुळे अभ्यास करताना जो धडा तुमचा पूर्ण होईल त्या धड्यावरील प्रश्न तुम्ही एकदा नक्की सोडवा. त्यानंतर त्या धड्यावरील पी वाय क्यू जे मागच्या भरतीमध्ये त्या धड्यावर जे प्रश्न आले होते ते प्रश्न तुम्ही बघा, ते प्रश्न तुम्ही सोडवा. त्यानंतर अभ्यासक्रम तुमचा पूर्ण झाल्यानंतर मागील वर्षाचे पी वाय क्यू किंवा मग मागील वर्षाचे जे काही प्रश्नपत्रिका असणार आहे त्या तुम्हाला या ठिकाणी सोडवायच्या आहेत. तर पोलीस भरती संदर्भात अजून काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता किंवा मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इंस्टाग्राम लिंक दिलेली, तुम्ही तिथे आमच्याशी संपर्क करू शकता. व भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा.